हॅलो, नमस्ते इयत्ता दहावी. आज आपणाला practice set one point two राहिलेली एक्झाम्पल पाहायची आहेत. एकदम सोपी आहेत, प्रॉप दिलेल्या प्रॉपर्टीवरच ते डिपेंड आहेत. तर चला मग पाहूया. पहिला क्वेश्चन काय दिलेला आहे इथं? फाइंड क्यूपी शोधायला सांगितलेलं आहे आणि इन्फॉर्मेशन सगळी फिगर मध्ये दिलेली आहे. तर आपण फिगर काढून घेऊ आणि तो क्वेश्चन सॉल्व्ह करू. क्वेश्चन काढल्या काढल्या तुमच्या लक्षात येईल की हा क्वेश्चन कशावरचा आहे. बघा काय काय दिलेलं आहे आकृतीमध्ये. एम क्यू फोर्टीन दिलेला आहे, त्यानंतर एम एन ट्वेंटी फाय, त्यानंतर एन पी बरोबर चाळीस आहे. तर आपल्याला क्यूपी फाइंड आउट करायला सांगितलेलं आहे. N Q is bisector. In triangle M N P, N Q is bisector of angle N. Therefore, use a angle bisector theorem. सोपा आहे ना? तर चला मग in triangle M N P segment N Q is bisector of angle N. Therefore, कसं मान लिहिता येईल आपल्याला? ती अँगल बायसेक्टर थिअरम नुसार आपल्याला इथं सोडवावं लागणार आहे गणित. अँगल बायसेक्टर थिअरम नुसार कसं येणार? M N upon N P, M N upon N P is equal to M Q upon Q P, M Q upon Q P. M N ची व्हॅल्यू किती आहे? Twenty five. N P ची व्हॅल्यू किती आहे? चाळीस. एम क्यू ची व्हॅल्यू चौदा, क्यू पी ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. तिरकस गुणाकार करायचा. Q P into twenty five is equal to fourteen into forty. Q P is equal to fourteen into forty divided by twenty five. हे दोन्ही पाचच्या पाड्यात आहेत ना?
फिफ्थ फाय जा आणि फिफ्थ एट जा. पाचा पाचा पंचवीस, पाच पंचा आठे चाळीस. पुन्हा ह्याला भाग जात नाही म्हणून क्यूपी बरोबर काय करावं लागणार आहे आपल्याला? चौदा न काय करावं लागणार आहे? आठ ला गुणून घ्यावं लागणार आहे. चौदा आठे चौदा आठे आठ चौक बत्तीस, तीन आठ एके आठ, नऊ दहा आणि अकरा, एकशे बारा छेद पाच. One hundred twelve divided by five. बघा भागाकार कसा करायचा. पाच एके पाच, पाच दुनी दहा, पाच दुनी दहा म्हटल्यानंतर एक उरला, पुन्हा आणि पाच दुनी दहा, दहा म्हटल्यानंतर दोन उरले, पाच चौक वीस. Q P is equal to twenty two point four. आणि एकदा इथं भाग लावून दाखवते. इथं युनिट एकक नसलं तर युनिट एकक असं नाव द्यायचं. बघा आता one hundred twelve divided by five, five two जा twelve, ten, one is the remaining, five two जा ten, remaining two, five four जा ट्वेंटी. याप्रमाणे भागाकार ट्वेंटी टू पॉइंट फोर आला क्यूपी आहे ना सोपं. मग हे गणित तुम्हाला दोन मार्कासाठी पडून जाईल बाळांनो. म्हणजे या प्रकारचं गणित हमखास येणारच परीक्षेला, कोणतंही असेल, आकडेमोड वेगळी असू शकते. यासाठी प्रॅक्टिसला एक तारखेपासून तुम्ही जेव्हा ऑनलाईन माझ्याशी संपर्क साधताय, ऑनलाईन जेव्हा क्लास जॉईन करताय, तेव्हा तुम्हाला प्रॅक्टिससाठी गणित दिली जातील. बघा आता पुढचा आकडा काय दिलाय? In the figure A B parallel. Figure मध्ये काय सांगितलेलं आहे? इथं पॅरलल रेषा, या पॅरलल नव्हे, या इंटर ट्रान्सव्हर्सल आहेत, ह्या ती पॅरलल दिले टू इच अदर. कोणकोणती रेषा दिलेली आहे बघा, ए बी सी डी आणि E F. A B C D E F अशा ह्या रेषा दिलेल्या आहेत. तर आपल्याला काय शोधायला सांगितलंय बघा त्यांनी, की एट ही four, A C is equal to twelve आणि ही X. Find out the value of X. X ची किंमत काढा म्हणून सांगितलंय. Then the A E, find Value of X and A E शोधायला सांगितलेलं आहे. बघा, त्यांनी आपल्याला एक्झाम्पल्स मध्ये दिलेला आहे. They given in examples A B parallel C D parallel E F. Therefore, use the theorem of use the theorem of three parallel lines and their transversal. मग थेरम कोणता असेल? थ्री पॅरलल लाईन्स थेरम येणार. थ्री पॅरलल लाईन्स, बरोबर की नाही? चला मग काढूया. इथं दिलेलं लिहून घेऊया. A B parallel C D parallel E F. कशी मांडूया किंमत? B D upon D F is equal to A C upon C. का मांडलं असं? तर property property of three parallel lines, property of three parallel lines म्हणून हे असं मांडलं. बीडी ची व्हॅल्यू किती आहे? आठ. डीएफ किती आहे? चार. एसी किती आहे? बारा. सीई किती आहे? एक्स. तिरकस गुणाकार करूया बाळांनो. आठ गुणिले एक्स बरोबर बारा गुणिले चार, म्हणून एक्स बरोबर बारा गुणिले चार छेद आठ. फोर एक फोर, फोर टू जा एट आणि टू सिक्स जा बारा. बे चार एक चार, चार दोन्ही आठ आणि बे सक्क बारा. X is equal to value किती आली? Six unit. त्यानंतर काय शोधायला सांगितलंय? Find out A E. A is equal to, हे दोन मार्कासाठी गणित असेल, याच्यासाठी एक मार्क असेल, याच्यासाठी एक मार्क असेल. A is equal to A C plus C हे लिहावं लागणार. A dash C dash E. Therefore write down A is equal to A C plus C. A C is equal to twelve, C find out value six, eighteen unit. A E बरोबर एटीन युनिट आहे ना? मग सोपं, किती सोपं आहे बघा बरं. अगदी चटकन दोन मार्क्स आपल्याला मिळून गेले. चला तर मग आता पुढचं गणित पाहूया आपल्याला. In triangle L M N, फार सोपी गणित आहे, दोन तीन मार्कासाठी. In triangle L M N दिलेला आहे. In triangle L M N ray M T is bisect of L M N. Triangle L M N, हा बायसेक्ट आहे. L M N in triangle L M N M T is bisect. Value काय दिलेली आहे? एल एम सहा ही दिलेली आहे दहा, त्यानंतर टी एन बरोबर दिलेली आहे आठ. तर आपल्याला फाइंड आउट एल टी करायची आहे. सोपं आहे, काय अवघड आहे का? काय वापरायचं त्यांनी दिलेलंच आहे. In triangle L M N काय म्हणायचं? M T is segment, M T is bisector of angle L M N किंवा एम म्हटलं तरी चालेल. मग कसं येणार? अँगल बायसेक्टर थेरम नुसार L M upon M N, L M upon M N is equal to L T divided by T N. L M किती आहे? सहा. एम एन किती आहे? दहा. एल टी काढायची आहे बाळांनो, ही आहे आठ. तिरकस गुणाकार करायचा, दहा गुणिले एल टी बरोबर सहा गुणिले आठ, म्हणून एल टी बरोबर सहा गुणिले आठ छेद दहा. हे आहेत ना दहा, दहाच्या पाड्यामध्ये, सॉरी दोनच्या पाड्यामध्ये. मग कसं टू फोर जा टू फिफ्थ जा, L T is equal to twenty four upon काय येणार आहे? Five. Twenty four upon five येणार आहे. बघा वन मिनिट, एट इथं टेन, बे के बे, बे त्रिक सहा, बे पंचे दहा, बरोबर आहे. आठ त्रिक चोवीस छेद पाच, बरोबर आहे ना? एल टी सहा घेतलेली आहे, एल एम सहा घेतलेली आहे, एम एन दहा घेतलेली आहे. एल टी काढायची, एन टी करेक्ट. चोवीस पाच चौक, इथं हे करून दाखवते बघा, भाग लावून दाखवते. इथं डिवायडेशन, पाच एके पाच, पाच चौक वीस, चार उरले, पंच अठ्ठेचाळीस. फिफ्थ फोर जा twenty, remaining four, given the point, fifth eight जा forty, four point eight unit.
आहे ना मग सोपं, काय अवघड आहे का याच्यामध्ये? नाही. तर चला मग पुढचं गणित पाहू. पुढचं गणित काय दिलेलं आहे बघा बाळांनो. In triangle A B C segment B D bisect of angle. बायसेक्टच गणित दिलेलं आहे. कितीतरी एक्झाम्पल्स प्रॅक्टिस साठी आहेत. अगदी डोळे झाकून तुम्ही तुमचा इथंच सराव होऊन जातो, त्याची मांडणी कळून जाते. आणि दोन ते तीन हे तीन मार्कासाठी गणित पडेल बाळांनो. In triangle A B C, A B C आणि त्यानंतर बायसेक्ट डी दिलाय. इथं एक्स मायनस टू व्हॅल्यू दिलेली आहे, त्यानंतर एक्स प्लस टू व्हॅल्यू दिलेली आहे, त्यानंतर बी सी बरोबर व्हॅल्यू एक्स प्लस फाईव्ह दिलेली आहे आणि ही एक्स दिलेली आहे. ए बी बरोबर एक्स. आणि एकदा बघा, segment in triangle A B C B D, segment B D is bisect of angle A B C. A B is equal to x, B C is equal to x plus five, A D is equal to x minus two, D C is equal to x plus two. Then find the value of x. X ची व्हॅल्यू शोधून काढायची आहे. इन ट्रायंगल त्यांनी दिलेलंच आहे. In triangle A B C segment B D is bisect bisector of angle A B C. Therefore, write down A B upon B C. A B upon B C is equal to A D upon D C. Angle bisector theorem. Angle bisector theorem. A B ची व्हॅल्यू x आहे, B C ची व्हॅल्यू x प्लस फाईव्ह आहे, A D ची व्हॅल्यू x मायनस टू आहे आणि D C ची व्हॅल्यू x प्लस टू आहे. काय करायचं? तिरकस गुणाकार येणं याला गुणूया. X x plus two is equal to x minus two x plus two. X नी x ला गुणल्यानंतर काय येणार? X into x x square plus x into two two x is equal to x X plus five, x multiply x plus five minus two multiply x plus five. X square plus two x is equal to x into x, x square, x into five, five x minus two x minus ten. X square both sides, x square, x square remove. two x is equal to five minus two, three x minus ten, minus ten हे टू एक्स बरोबर चिन्हाच्या कुठं आलं? Right hand side, therefore sign is change. Minus three x is equal to minus ten, minus x is equal to minus ten, therefore minus minus plus x is equal to ten. You got the marks. Thank you विद्यार्थ्यांनो. मी शिकवलेला तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणित भाग एक लवकरच चालू करूया. Thank you. एक तारखेपासून ऑनलाईन क्लास जॉईन करा. Thank you बाळांनो.